दुष्काळात पाणी सोडणारा मी मामी मी मी सोडलंय सांगोल्यात पाणी ना, माझे पुतळे तिथं झाले. हा मंडळी, काय चाललंय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आज तुमचं पाणी गेलं तर काय होणार एवढं सांगा मला. श्रीराम कारखाना बंद पडला तर माळेगावच्या पाया पडायला जाणार आहात? जुन्या मंडळीने अनुभव घेतला असेल, जेव्हा गरज असते तेव्हा माळेगाव आपल्याला मागतो, आणि जेव्हा ऊस तिकडं असतो तेव्हा 400 ते 500 रुपयांनी कमी दराने देतो. खरं आहे का कुठे आहे ना? हे करायचं आहे का नाही करायचं आहे का ह्या गदड्याच्या मागे लागायचं हे तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे. आम्ही माझ्यापुरतं मी तुम्हाला क्लिअर सांगतो, अगदी क्लिअर, मी आहे तोपर्यंत असली कुत्री घाणेरडी तालुक्याच्या राजकारणात काय झालं तरी येऊन देत नाही. मोदी साहेब आले तरी मी त्यांना तेच सांगेन की साहेब एवढा तालुका सोडा, तुमच्याबद्दल मला आदर आहे, प्रेम आहे, सगळं आहे, परंतु तुमच्या हाताखालची जी लोकं इथे आहेत त्यांचं आमचं काही जमणार नाही. आत्ताही मी फोन करून आत्ताचे सभापती उद्या आपल्या जिल्ह्यात तालुक्यात येणार आहेत, मल्हारराव होळकरांची उद्या जयंती का पुण्यतिथी काहीतरी आहेत, फोन करून सांगितलं की साहेब तुम्ही कुठं आहात? शेवटी विधान परिषदेचा मी सदस्य आहे, मी स्वतः सभापती होतो, तर तुमचं आमच्या तालुक्यात स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे, प्रोटोकॉल असतं. सभापतीपद हे फार मोठं पद आहे, सुदैवाने मला मिळालं, तुमचे आशीर्वाद त्यात होते, पवारसाहेबांचे होते, अजितदादांचे होते. हे दोघं चौघं सोडले तर राज्यात माझं कोणाशी भांडण नाही. 30 वर्ष राजकारण करतोय, एकाचं भांडण नाही. बाहेरच्या तालुक्यात जाऊन बघा, कुठले फलटण रामराजे कुठे आहेत नाही विचारलं तर बघा. तर ही मंडळींना मी त्यांना सभापतींना सांगितलं की साहेब आपण जिथे याल तिकडं मी आपलं स्वागत करून म्हटलं मी त्यांच्याबरोबर स्टेजवर बसू शकत नाही. खासदारकीला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घरी 3 मिटिंगा झाल्या, हे महाराज होतं, अजून एक होते, त्यांचं नावच घेत नाही मी, माझ्यावर परत सुरू होईल काय ते. मी शांत आहे तोपर्यंत बरं असतं ते. मी म्हटलं मी यांच्याबरोबर स्टेजवर बसू शकत नाही साहेब, त्यांनाही माहिती आहे काय झालं आणि काय. त्यामुळे मी लपवून काय केलेलं नाही, छपवून काय केलेलं नाही, माझं कुठल्या पार्टीशी भांडणं नाही, माझी देवेंद्र फडणवीसाशी भांडणं नाहीत, माझं अजितदादाशी भांडण नाही, शरद पवाराशी भांडण नाही. माझं भांडण आत्ता राजकारण करणाऱ्या या माणसांच्यावर आणि त्यांच्या प्रकृतीवर आहेत. वैयक्तिक मला काही त्यांचं घेणं देणं नाही. सारखं सांगायचं तुम्हाला शेतकऱ्याचा कारखाना करतो, शेतकऱ्याचा कारखाना करतो, शेतकऱ्याचा.